नमो बुद्धाय, जय भीम. मी श्यामराव प्रज्ञासागर बळवंत भोसले, बाबासाहेबाच्या कर्मभूमीचं काम केलेला, बाबासाहेबाची नाशिक ही कर्मभूमी तिचं उभं केलं, सर्व समाजाच्या दानातून उभं केलं आहे. बंधूंनो, सद्धम्म टूर आणि ट्रॅव्हल्स आम्ही देशात परदेशात असं जोरात काम चालू आहे. त्याच पद्धतीने संतोष भोसले, ॲडव्होकेट संतोष भोसले हायकोर्टाचे आणि त्यांची टीम सोनवणे आणि त्यांची भालराव, हे सर्व ही त्यांची यंग टीम, पावासारखा इंटरनॅशनल पावा buddhist गायक जगात प्रसिद्ध झाला आहे. थायलंड, श्रीलंका, ब्रह्मदेश, जपान, अमेरिका इकडे जात आहे. त्यामुळे ह्या टीमने हा कार्यक्रम इथं आयोजन केलेला आहे. त्यामुळे आपण सर्वांनी पासेस घेऊन आणि दान द्यावे. पासेस उपलब्ध आहे, दान द्यावे. इंटरनॅशनल कार्यक्रम आहे. ह्या बाबासाहेबांच्या पुण्यभूमीमध्ये असा कार्यक्रम आजपर्यंत झालेला नाही आहे. एक वेळ मुंबईला झाला, त्यानंतर आपल्या नाशिकला Santosh Bhosale advocate, supreme court, high court, त्यांची पूर्ण टीम नाशिकमध्ये आली आहे. फार मेहनत करत आहे धम्माचा प्रचार प्रसार होण्यासाठी, बाबासाहेबांचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी, भारत बौद्धमय करण्यासाठी हा एक चांगला उपक्रम राबवलेला आहे. त्यांची Peoples Media Network ह्यामार्फत हा त्यांना मोठा संकल्प आहे का देशामध्ये हा प्रोग्राम राबवायचा आहे. तर ह्या टीम संतोष भोसले, ॲडव्होकेट संतोष भोसले, सोनवणे साहेब, भालेराव साहेब, त्यांची पूर्ण टीम, वानखेडे, हे सर्व सर्व फोटोग्राफर, सर्व सर्व यांची मनापासून त्यांची जी धावपळ चालली आहे त्याला आपण साथ द्या नाशिककरांनी. हा कार्यक्रम इतका सुंदर आहे. भगवंताचे जे पाली वचनं होते ते ते स्वतः तिथं तुम्हाला संगीतमय रूपाने दिसणार आहे. buddhist असा कार्यक्रम मी ज्यांनी मला लाईव्ह काही गोष्टी दाखवल्या ते मी आजपर्यंत पाहिलेल्या नव्हत्या. तसं आपला प्रसिद्ध गायक हरिहरन यांनी भगवान बुद्धांच्याबद्दल बोललं, बुद्धं शरणम गच्छामी, धम्मं शरणम गच्छामी, संघम शरणम, त्या तोडीचा हा पावा गायक आहे. हा इंटरनॅशनल गायक आहे. जगामध्ये buddhist कंट्रीमध्ये त्याला फार मागणी आहे आणि buddhist कंट्रीमध्ये मोठमोठे शो होता. पण ह्या Peoples Media Network आणि ॲडव्होकेट संतोष भोसले, सोनवणे साहेब, भालराव साहेब यांच्या पूर्ण टीमने हा नाशिकमध्ये आयोजित केला आहे. त्याच्यात मला फार आवडला आहे, मी पाहिला आहे. मी तुम्हाला कळकळीची विनंती करतो बंधूंनो की हा प्रोग्राम बघण्यासाठी आपल्या परिवारासह या, आपल्या मित्रांना घेऊन या आणि यांचा उद्देश प्रामाणिक आहे धम्माचा प्रचार प्रसार करणं. त्यासाठी असा प्रोग्राम देशामध्ये मोठ्या प्रमाणात करण्याचा त्यांचा मोठा संकल्प आहे. 2 नंबर, नाशिकमध्ये बाबासाहेबांच्या कर्मभूमीमध्ये, कर्मवीर दादासाहेब गायकवाडाच्या कर्मभूमीमध्ये बाबासाहेबांनी इथं काळाराम मंदिर सत्याग्रह केला. ही भूमी फार पवित्र आहे. ह्या ठिकाणी बाबासाहेबांचे स्वप्न जे होतं की 25 डिसेंबर 1956ला मुंबईला दीक्षा घ्यायचं होतं, त्या दीक्षेसारखा हा तोलामोलाचा कार्यक्रम आहे. बुद्धांचेच वचनं, पालीमधले वचनं पावा हे गायक आहे इंटरनॅशनल, ते आपल्याला समोर सादर करणार आहे. इंटरनॅशनल कार्यक्रम आहे बाबांनो, याचा संधीचं सोनं करा, हा कार्यक्रम बघा. माझी तुम्हाला कळकळीची विनंती, एक धम्मसेवक म्हणून बाबासाहेबांच्या भूमीचं काम नाशिक रोडमध्ये बुद्धविहार बांधल्यामुळे मी 5 देशात पोहोचल्यामुळे, मला धम्माचं माहिती असल्यामुळे तुम्हाला मी विनंती करतो, असा प्रोग्राम नाशिकमध्ये कधीही झालेला नाही आहे. या संधीचं सोनं करा आणि या, अवश्य या. जय भीम, जय बुद्ध, जय भारत.
बाहुसहस्समभिनी मितसायुधन्तं गिरिमेखलं उदितघोर ससेनमारं.